दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील महत्त्वाचं ओझरगाव आज विविध नागरी समस्यांनी होरपळत आहे. इंदिरा गांधी चौक परिसरातील नागरिक, विशेषतः महिलांना गेल्या दीड वर्षापासून सार्वजनिक शौचालयाचा गंभीर प्रश्न भेडसावत आहे. ओझर नगर परिषदेनं कोणतीही पूर्वसूचना न देता जुनं शौचालय हटवलं, मात्र नवीन शौचालयाच्या कामाला अजूनही सुरुवात झालेली नाही. आज माजी पंचायत समिती सदस्य व माजी सरपंच प्रदीप भाऊ अहिरे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी नगर परिषदेला चांगलंच धारेवर धरलं. महिलांसह नागरिकांनी रस्त्यावर उतरत मोर्चा काढला. फक्त शौचालय नव्हे तर बंद स्ट्रीट लाईट्स, मोकाट जनावरे, भटक्या कुत्र्यांचा उपद्रव, अस्वच्छ स्मशानभूमी आणि कचऱ्याच्या दुर्गंधीने ओझरवासीय त्रस्त झाले. स्मशानभूमीतील पत्रे फुटलेले आहेत. अंत्यविधीसाठी येणाऱ्या नागरिकांना अस्वच्छतेचा सामना करावा लागतोय. पावसात ही परिस्थिती अधिकच बिकट झाली. रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य, कचऱ्याचा डोंगर आणि प्रशासनाकडून मिळणारं एकच उत्तर, टेंडर निघालंय, काम लवकर सुरू होईल. मुख्याधिकारी किरणजी देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार जनावरांना पांजरपोळ येथे हलवण्याची तयारी सुरू आहे. कुत्र्यांचे निर्बीजीकरण आणि स्ट्रीट लाईट दुरुस्ती लवकरच होणार आहेत. पण आता मात्र नागरिकांचा विश्वास ठेवण्याची ताकद मात्र आता संपलेली आहे. या प्रश्नांवर तातडीने तोडगा न काढल्यास आठ दिवसानंतर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी सरपंच अहिरे यांनी दिलाय.
आज या ठिकाणी ओझरच्या विविध समस्येसाठी आम्ही इंदिरा गांधी चौक असेल, आमच्या परिसरातील सगळं माझ्या महिला भगिनी असतील, नगर परिषदेने न विचारता तिथं असलेलं शौचालय पाडून टाकलं आणि गेल्या दीड वर्षापासून माझ्या माय भगिनी शौचालयासाठी बसस्टँडवरतील सार्वजनिक शौचालयामध्ये दहा रुपये एका माणसाला लागतात प्रति. अतिशय गरीब परिस्थिती असताना ते शौचालयावर दीड वर्षापासून जात आहेत. रात्री वेळे बसस्टँडवर मागे दोन अशा दोन मर्डर झाले, दोन घटना वाईट घडल्या आणि रात्री बेरात्री जर आमची भगिनी त्या ठिकाणी शौचालयाला गेली आणि काही वाईट घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार आहे? त्याचप्रमाणे त्या ठिकाणी शौचालय व्हावं. त्याचप्रमाणे नगर परिषदेमध्ये ओझर गावामध्ये मोकाट जनावरं असतील, मोकाट कुत्रे असतील, यांचा अतिशय उपद्रव या ठिकाणी गावाला झाला. ओझर नगर परिषद काम करते, परंतु प्रशासक असल्यामुळं लोकप्रतिनिधींना त्या ठिकाणी हस्तक्षेप करता येत नाही. त्याच्यामुळं की काय ओझरची वाईट अवस्था या ठिकाणी झाली.
कुठल्याही प्रकारचं मधलं स्ट्रीट लाईट असेल, ओझर गावातील रस्ते असतील, अतिशय खड्डेमय रस्ते या ठिकाणी झाले. म्हणजे अतिशय वाईट अवस्था या ओझर गावाची या ठिकाणी झाली. आम्ही या ठिकाणी नगर परिषदेचे सी ओ किरणजी देशमुख यांना निवेदन देण्यात निवेदन दिलं आणि सांगितलं लवकरात लवकर आम्हाला त्या ठिकाणी शौचालय या ठिकाणी बांधून मिळावं पुरुष आणि महिलांसाठी. हे निवेदन या ठिकाणी दिलं आणि गावाच्या ज्या काही समस्या असतील त्याला या ठिकाणी आपण सर्व सोडवाव्यात अशी त्यांना गावाच्या वतीने विनंती केली. जर त्या ठिकाणी समस्या सोडवल्या गेल्या नाही तर अतिशय तीव्र स्वरूपात या ठिकाणी आंदोलन आम्ही या ठिकाणी करू. नगर परिषदेला टाळे भासण्याचं सुद्धा काम या ठिकाणी आम्ही करू.
ओझरमधील प्रश्न सुटणार की आंदोलन पेटणार हे येणारा काळच ठरवेल. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.